पळाले पळाले बघा, एकदम जोराशी फास्ट पळाले एकदम, गेले आतमध्ये इकडे. पण ती लय फास्ट पळेल खाली.
हा, ते पळण आता पकडायला लागेल, पकडू का?
हा पकड पकड, हा पकड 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 पकड. तर लोकेशन आहे बघा इकडं, मस्त पा पाणी येतंय वरून खाली असं, आणि इथं आपण बनवायला लागलो जेवण. तर आता थोडंसं आपण खाऊयात आणि निघूयात, जोराचा पाऊस यायच्या पहिलं.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हे बघा, हा माग डोंगर आहे, याच्यावरती आज आपल्याला खेकडे पकडायला जायचे आहेत, गिळंदे खेकडे. आणि थोडं थोडं हलकासा पाऊस चाललाय. तर आपल्यासोबत आज आशिका, वसंत वगैरे बरेच जण असणार आहेत. तर चला वेळ न घालवता बघूयात आपल्याला आज खेकडे भेटतायत का. पहिला पाऊस जेव्हा पडतो तेव्हा गिळंदे खेकडे जे आहेत ना ते पिल्लं सोडायला बाहेर येतात आणि तेच आपल्याला पकडायचे आहेत. तर व्हिडिओ जबरदस्त होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. वातावरण कसलं भारी झालंय बघा, मस्त पाणी वगैरे आलंय, हलका हलकं जो जुऱ्याला बघा. हा पाऊस आला बरं जोराचा. आणि पाऊस पडल्यामुळे एकदम असं हिरवगार झाले बघा, मस्त हिरवगार दिसतंय सगळीकडं. पळाले पळाले बघा, एकदम जोराशी फास्ट पळाले एकदम, गेले आतमध्ये इकडं. येलो कलरची पकड बरं, पकड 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 पकड. हा ते पिल्लत ना त्याच्यामध्ये पण, अरे लय पिल्लत आहे बघा.
हा हो, पिल्ला आहेत पिल्ला.
तर हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये पण पिल्ल आहेत जे की आपल्याला खेकड घ्यायचे नाही. त्याच्या पिल्ला पिल्लावाले असेल ते अजिबातच घ्यायचे नाही, भले आपल्याला भेटल्या नाही तरी चालतील, पण एकदम फास्ट पळाली मित्रांनो. हे बघा अर्ध्या रस्त्यामध्ये आलोय पण अजूनपर्यंत काय आम्हाला खेकडे भेटले नाही जास्त, म्हणजे दिसले एक दोन तीन, पण त्या घेण्यासारख्या नाही, त्या खूपच छोट्या होत्या आणि पिल्लं पण होती काही पोटामध्ये. आणि पाऊस बघा जोराचा आलेला आहे. तर आता पाऊस आल्यामुळे जर निघाले तर बघूयात. अरे काय आहे रे, कसले फळं लागले त्याला मस्त. हे बघा खूप वेळानंतर मित्रांनो भेट दिसले बघा इथं खेकडी एक, पण ती जायला नको, नेमकाच पाऊस आलाय. गेलीच ते बघा, गेली हे बघा, गेले बघा आतमध्ये इथं. पकड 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 पकड, कुठं भेटली का नाही?
भेटली भेटली.
हा बघू,
हा, भेटली ना.
अरे अरे हे एक नंबर अशी तरी पाहिजे हा.
हम्म.
हे बघा मित्रांनो, फायनली जरा एक भेटली पहिली जी पकडू शकतोय आपण अशी, आणि पिल्लं वगैरे नाही तिच्यामध्ये, तर ही घेऊयात आपण एक आणि बघूयात अजून जर भेटले. अरे ते तिकडून एक पकडून आणले त्याने.
हा, आता भेटतील भेट.
हा हा भेटायला लागलेत बघा. असे का घे त्याच्यामध्ये, ते त्याने पण मस्त मोठे पकडून आणले बरं का.
बेळांपाशीच निघतात आताशे.
हा ना, बघू जरा. हा हे बघा, ही पण मस्त आणली पकडून बघा, एक नंबर आहे. जर गरवून काढले असं ना मित्रांनो तर भेटले असतं कदाचित बरं का, कारण बिळांच्या असं तोंडावरती दिसत आहेत थोड्या थोड्या, जास्त नाही आहेत पण थोड्या दिसत आहेत. आणि बाहेर जे आले तर त्यांच्यात जास्त करून पिल्लच भेटत आहेत, त्याच्यामुळे आपण घेत नाहीत ते. हे बघा मित्रांनो, ही जी गिळंदी खेकडे ना हे थोडे वेगळे आहेत, म्हणजे आपण आहे ना हे लोणावळ्या साईडला आलेलो आहे आणि इथे ना हे जरा थोडे वेगळ्या पद्धतीचे वेगळ्या म्हणजे दिसणारे खेकडे आहेत. आपल्या इकडे अशा नसतात, एकदम पिवळ्या कलरच्या खेकडे असतात किंवा मग आहे ना लालसर असतात, ज्या की भेटतायत म्हणजे जास्त नाही भेटत. पण ह्या खेकडे बघा कसं जरा थोड्या वेगळ्या आहेत. हे बघा, तू पण पकडले ना?
हे नको ना बारकी.
नाही ही नको, ही लई छोटी. हे आहेत ना ज्या आपण बेलकड वगैरे बोलतो ना आपल्या इकडं, त्या पद्धतीच्या दिसतात, पण बेलकड नाही आहेत, ह्या गिंड्याच खेकड्या आहेत. बेलकड थोड्या वेगळ्या असतात, पांढऱ्या पांढऱ्या अशा दिसणार. नुसतं ना रस्त्याने चालू तरी पण दिसत आहेत. म्हणजे कुठं रे, कुठं रे?
इथून बघा इथून.
हा अरे अरे असं कसं काय जंगला हे याच्यामध्ये दिसत आहेत रे खेकडे, काय कळत नाही मला तर. हा हे बघ इथं आतमध्ये गेले कुठेतरी, हे इथं आतमध्ये गेले. हो काय दिस आहे दिसते बघ, पकड पकड, आहे बघ दिसते बघ.
हम्म, चांगली मोठी.
हा चांगले मोठे. हा हा इथं सोड, ही ही इथं सोड, बघ मला दाखवू दे. हे बघा मित्रांनो, आपल्या इकडे जे गेंड्या खेकडे दिसत आहेत ना, भेटत आहेत बघ, हे अशा असतात, अशा असतात बघा गेंडे खेकडे आपल्या इकडे जे दिसत आहेत त्या. अरे यार ठीक आहे, लय ऍक्टिव्ह आहे ना. हे बघा मित्रांनो, आपल्या इकडे जे भेटणाऱ्या गेंडे खेकड्यात ना, हे बघा हे अशा असतात. आणि जे मी मगाशी तुम्हाला दाखवलं ते वेगळे आहेत थोडेसे, ते असेच आहेत पण थोडे वेगळे आहेत. आणि हे बघा ना कुठं भेटत आहेत एकदम असं याच्यामध्ये.
ते तिकडं पकडतात.
हा काय भेटलंय का?
ते पकडतात.
हा का, बघू जर काय बोलते बघू.
बकेट भरली बघ काय.
अरे खरं खरं पकड भरली की राव. ठीक आहे, ही बघा आम्ही किती मोठी पकडून आणली. हा लय पकडलं रे, असेच भेटत आहेत ना म्हणे इकडं. आहे का रे? हा द्यायला फार जाण झाली इकडेची पकडायला. अरे एक नंबर. बघू केवढे.
मोठी.
हा अरे हे बघा, मोठी बघा इकडे.
हाय बघा.
कुठं रे कुठं रे?
तिकडे पण आहे बघा. आता लय दिसायला लागलं.
अरे लय दिसायला लागले रे खरंच आता. कुठं कुठं?
ते
अरे ही वेगळीच आहे. हे बघा कशी, <laughs> हे बघा कशी आहे बघा.
आणि ती पण ते पण आहे.
हा मोठी पण आहे आणि हे बघा पूर्ण अशी वेगळीच आहे, आपल्याकडे भेटत नाही अशी बघा. दाखवतो हे बघा, पिल्लं नाही हे बघा अशी वेगळीच आहे.
पिल्ला नाही, पिल्ला नाही ना लय? नाही.
म्हणजे आपण जे बेलकड म्हणतो ना त्या टाईपची दिसतंय, पण ही बेलकड नाही मित्रांनो, ही गिळंदी खेकडे आहेत. इसापूरच्या डोंगराच्या खाली आहे आपण बघा, हा समोर दिसतोय ना तो इसापूरचा डोंगर. अरे काय खरंच? हा कुठं कशी का?
काय ती वरती आली, ती पण पळण बरं का.
बसले बघा ना दगड
हा हे बघा इकडे एक आहे, बारीक आहे रे, घ्यायची का नको घ्यायला? हे बघ.
बारीक नाही हो.
हा नाही रे एवढे नको, हे एवढे नाही घेतले का रे आपण?
हा.
काय रे अशी का काय घाबरली एवढी? अरे पण तुम्ही जसं काय बाजी असताय असं बघताय त्या याच्यामधून, झाडांच्या थंबांमधून हे.
मग त्या ते
हा मग असं म्हणजे आपण एवढं फिरलो तेव्हा नव्हतं भेटत. आणि हे बघ ना, हे बघ इथं आतमध्ये एक आहे बघ, हे बघ बिळामध्ये बघ, हे बघ आतमध्ये बघा, बिळामध्ये बसलेले आतमध्ये.
ते बिळ सोडून तिकडं आले. पण
हे बघ कुठं रे? हा अरे तिकडे आहे का?
हा.
अरे गेली, अरे गेली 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 आतमध्ये गेली बघ, पकड पकड. हा अरे बघ इकडे एक आहे.
इथे एक लय मोठे आहे.
हा पण ती लय फास्ट पळेल खाली.
हा, ती पळण आता पकडायला लागन.
हा पकड पकड, हा पकड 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 पकड.
पकडू का?
<laughs> अरे एक नंबर.
हम्म.
आणि खरंच राव अजिबात असं शोधायला लागत नाहीत बघा. आणि ही मस्त आहे रे, मोठी मस्त.
त्या काय खाली किती मोठी गेली बघा.
कुठं काशी का
ते काय पिवळी आहे पण ती तिथं मजा गेली.
कुठं रे? अरे हे बघ इकडे वरती एक आहे रे, हे बघ इकडे एक आहे. अरे हो इकडे कसली मोठी, अरे लय मोठी लय मोठी.
ती मोठे.
अरे गेली गेली गेली, अरे यार गेली. कसली मोठी होती रे ते?
हा, लय मोठे होती.
हा एक नंबर मोठी होती. तर मित्रांनो आपल्या खेकडे पकडून झाल्या आता खूपच मजा आली, कारण सुरुवातीला भेटत नव्हत्या आणि नंतर अशा दुसरीकडे जेव्हा आलो आम्ही तिकडे तर रस्त्यालाच अशा भेटायला लागल्या. म्हणजे रस्ता नाही मित्रांनो, रोड खूपच लांब आहे, आपण वर आहे, पण असा जुना रस्ता वाटतोय, तिथेच आपल्याला भेटल्या. आता आता जाऊयात आपण गाडीकडे जाऊयात आणि रेसिपी पण करायची, जमते की नाही बघूयात, कारण खूपच आता पाऊस वाढलाय मित्रांनो, एकदम सगळे बघा <laughs> भिजून गेली पूर्ण आणि आपण भिजून गेलो सगळा. तर आता जाऊयात गाडीकडे आणि रेसिपी बनवूयात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हो जरा किती भेटलं, पळतायत बाहेर. अरे एवढ्यांचं काय करणार, एवढं नाही पाहिजे आपल्याला, थोडंच पाहिजे. हां हा ते नाही तिला घरी म्हणा, पण लय झालं त्या.
एवढा खतरनाक पाऊस चालू आहे की बस रे बस, जबरदस्त पाऊस चालू आहे बघा, जबरदस्त पाऊस चालू आहे. आणि आता याच्यामध्ये रेसिपी कशी बनवायची आता हा प्रश्न पडला मित्रांनो. सगळं रेडी आहे आपलं, सगळं आपण आणलेलं आहे, फक्त आता जागा पण व्यवस्थित नाही इथं म्हणजे नाही का, तर कसं बनवायचे. तर पाणी काय उघडायचं नाव घेत नाही. आणि आपल्याला वाटतंय आता इथं छत्री एक आहे आपल्याकडं, इथंच बनवायला लागतंय का काय. तर पाऊस उघडायची वाट बघूयात मित्रांनो, तोपर्यंत आपण जरा साफ करून घेऊयात. आपल्याला सगळ्या खेकडे नाही घ्यायच्या, थोडंसं घेऊयात साफ करून इथे. तर हे बघा पावसामध्येच आपलं खेकडं नीट करायचं काम चालू आहे. मी आता खेकडे नीट करताना वगैरे जास्त दाखवणार नाही मित्रांनो, कारण पाऊस पडतोय वरून आणि आता इथंच आपल्याला बनवायचं कारण पर्याय नाही. पण मस्त लोकेशन आहे बघा इकडं, मस्त पा पाणी येतंय वरून खाली असं, आणि इथं आपण बनवायला लागलो जेवण. तर आपल्याला फक्त खेकडीचंच बनवायचं हे कालवण, आपण ऑलरेडी चपात्या वगैरे करून आणलं तर ते साफ करून घेऊयात पटपट, आता वेळ नाही झाला आता. आणि अशी का नाही बघा ब तिथं चायाची भाजी पण उचली होती, तर ती पण कापून घेणार आहे चायाची भाजी, त्याच्यामध्ये टाकणार आहे त्या खेकड्यांमध्ये. त्याची टेस्ट खूपच वेगळी लागते मस्त अशी. हे बघा ते कापून घ्यायला लागले चायाची भाजी. थोडा थोडा पाऊस कमी झालाय, बरं झालं थोडा पाऊस कमी झाला. तर पाऊस उघडलाय तोपर्यंत आपण बनवून घेऊया तिथं मस्तपैकी.
आता तुम्ही
एकदम हवं बघा, ठेव बरं असे काय कढाई ठेव बरं छोटी, असं वाटतंय चिकन एकदा त्याच्यावरून ठेवल्यावरती काय झालं हा, ओके का? <laughs> हे बघा आपण सोय केलेली आहे, खेकडे पण झालेत आपलं. आणि बघा आपण गॅस लावला इथं, आणि लोकेशन बघा कसं मस्त पाणी वाहतं इकडून. आणि बरं झालं पाऊस पण उघडून गेला, जोराचा खूप जोराचा पाऊस चालू होता. तर अशी का आता बनवायला लागले.
नाही फ्राय करायचं नुसतं, पाणी नाही टाकायचं.
हा फ्राय करायचं, हा ठीक आहे चल बनव बनव. तर हे बघा तेलामध्ये आपण मसाला डायरेक्ट सगळा मिक्स आणला होता मित्रांनो घरामध्ये, म्हणजे मापाचा म्हणजे नाही का. आणि हे पण वाटण पण आणलं होतं आपण घरात, पण ते तळून घ्या ना आधी चांगलं. आणि नंतर हे बघा हे वाटण आहे खोबऱ्याचं आणि याचं लसूण खोबरं कांदा याचं वाटण आहे बघा. तर आपल्याला सुक्कं बनवायचं आहे, त्यासाठी ना आपण आधी मसाला मस्तपैकी तळून घेऊयात. आपण जास्त बनवणार नाही बघा, आपण एवढे साफ करून घेतले सगळे खेकडे, आपण साफ नाही केले, थोडे साफ करून घेतले. आणि त्याच्यामध्ये आपण खेकडे टाकूयात. ते टाक ना असे का सगळं, हा सगळं टाक ना सगळं सगळं लय फास्ट झालं का ना.
हे सगळं टाकायचं.
जरा थोडा मोठा.
हम्म, गॅस ना थोडंसं वाढवू का? गॅस वाढवूया. बघा आता थोडं शिजून देऊयात. सगळं मसाले वगैरे आपले टाकले त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी शिजवूयात. बघा आता मस्त आपण शिजून देऊयात. आणि पाणी बरं झालं उघडला, कारण लय जोराचा पाऊस आलता. बघा ते जुऱ्याला पण भरपूर पाणी आलं लगेच, आणि मस्त पाणी आलं. पाऊस आला. वर करा ते, वर करा.
बसा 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 बसा.
हं, थांब जरा, ते बघू दे तर मला आधी. खोल बरं ना.
खोलू का?
हा खोल ना, बघू दे. अरे मस्त झालं रे एक नंबर. हा हे बघा मित्रांनो, मस्त पैकी आपले गिळंद्या खेकडींचं कालवण झालेलं आहे.
हा.
आणि इकडे आशिकाने हे पण घेतले बघा, चपाती वगैरे आपण घरी बनवून आणलेले. तर आता थोडंसं आपण खाऊयात आणि निघूयात, जोराचा पाऊस यायच्या पहिलं. हे बघा मस्त दिसतोय रस्सा. करू का बंद?
बरं.
ताट आणले नाही का?
दोन ताट आणले का मग?
तर पावसामध्येच मित्रांनो आमचं चाललंय जेवण. तर आता करूयात जेवण. बघा मित्रांनो मस्तपैकी जेवण करूयात. बघा आता मी पण बसतो जेवायला मित्रांनो. ए चांगलं झालंय का रे?
काय माहित नाही.
खरट वगैरे नाही झालं ना?
मस्त एकदम, एक नंबर.
हा ना.
हा.
<laughs> बघा जेवण आपलं होत आहे, मी पण जेवण करतो. चला तुम्ही पण जेवायला या. आणि मस्त धमाल झाली पाऊस, पावसामध्ये सर्व काय बघा फुल फुल पाऊस चालू आहे. आता मोबाईल खराब व्हायची वेळ आले. चला आता भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.